म संजय शंकर काय माळकूट तालुका पारणे जिल्हा आहिल्यानगर काल नुकतेच आपले आरक्षण पडलं होतं झेड पी पंचायत समिती डोळपुरी घाटात झेड पीला माईला राखीव असल्यामुळे आणि पंचायत समितीला पाळवणी घाटात तो आहे त्यामुळे मी पंचायत समितीला बाळवणीगा गाण्यामध्ये इच्छुक आहे कारण की मी समाजसेवा केलेली दोन दहा वर्षे मी कंपनर होऊन डाव काम केलेलं होतं त्या त्याच्यानंतर माझ्याकडे चौदा पंधरा वर्ष झाले रेस्टिंगच्या आहे मी रेस्टिंग दुकानचासुद्धा स्वस्त झाले दुकानाचा तालुका उपाध्यक्ष म्हणून पद भागवलेलं आहे आत्ताही सध्या मी त्या पदावर आहे आणि मी सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष मी त्या सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष असताना बरेचसे सरपंचांचे कामं सोडवण्याचं केलेलं आहे आणि आपल्या नगर जिल्ह्यात सुरुवात मी पानंद रस्त्याची माझ्या गावापासून माळकूप गावापासून केलेली कारण की सुरुवातच आपल्या मार्कोटला मंजुरी भेटलेली त्यावेळेस मग बाकीच्या सगळ्या जिल्ह्यात पानंद्रस्ते झालेले आहेत आणि मला हे सगळं कामाची हातुबी आहे कोणतं काम कसं आणायचं कोणाकोणा आणायचं कसं आणायचं गावचा सुद्धा चेहरा मोहरा बदलावला जे गावात पन्नास वर्ष जे काम झालं नाही ते मी चार वर्षात करून दाखवलं कारण की गावात स्मशानभूमी नव्हती गावात रस्ते नव्हते पानंद रस्ते बरेच केले नंतर स्वामी समर्थ मंदिरात त्या ठिकाणी माननीय आमदार निरज साहेब तेव्हा आमदार होते त्यांच्या माध्यमातून तीस लाखाचा एक रस्ता घेतला नंतर सरांकडून एक स्वामी समर्थ मंदिरात एक सभामंडप घेतला नंतर गाव ताळ सुद्धा मी रस्ता केला नंतर बरेचसे विकास कामं माझ्या हातून झालेले आहेत आणि सुद्धा मला पंचायत समितीसुद्धा कामं करण्याची पूर्ण हातोटी आहे कामं कशी करायचे कशी आणायचे झेडपी कसं जायचं हे सर्व मला माहिती आहे म्हणून मी बाजूनिकानातून पंचायत समितीसाठी इच्छुक आहे आणि मी जर उमेदवारी मला जर भेटली तर मी शंभर टक्के उमेदवारीचं सोडं करीन आणि निवडून तर ही एवढी गॅरंटी देतो